नमस्कार, मी प्रेम मुंदाफळे. आपण बघत आहात जनता की मीडिया न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गडचिरोली विधानसभा काँग्रेसचे उमेदवार मनोहर पोरेटी यांनी सर्व नागरिकांशी व शेतकरीच्या आशीर्वादाने भव्य प्रचार रॅली काढण्यात आलेली आहे. या प्रचार रॅलीमध्ये सगळे काँग्रेसचे पदाधिकारी व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते या रॅलीमध्ये सगळे उपस्थित होते. या प्रचार रॅलीमध्ये दिसून येत आहे की यांची विजय नक्कीच होणार, असे मनोहर पोरेटी यांनी सांगितलेले आहे. बघूया एक नजर.
उद्याचा महाराष्ट्र घडवायला आला या ताकदीने लढायला, वचन विकासाचं पाळायला, मनांना मनाशी जोडायला, बदल घडवणार कोण अडवणार? विचार ठरलाय, आवाज घुमलाय गावखेडी शहरात. माग नाही हटणार, वादळ उठणार, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा. निवडून देणार, जिंकून येणार, यंदा पंजा, यंदा पंजा, यंदा पंजा.
सर्वप्रथम आपल्याला खूप खूप शुभेच्छा साहेब.
धन्यवाद, धन्यवाद.
आपल्याला गडचिरोली विधानसभा क्षेत्रातनं तिकीट मिळाली आहे, उमेदवारी मिळाली आहे काँग्रेसकडनं. तर अगर आपण निवडून आलात तर आपलं काय महत्त्वाचे कामं करणार आहेत आपण?
सर्वप्रथम मला ही उमेदवारी माझं कार्य बघून मिळालेली आहे. त्याबद्दल काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्षनेते, महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विजयभाऊ वडेट्टीवार, नानाभाऊ पटोले, त्याचप्रमाणे राहुलजी गांधी, सोनियाजी गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांचा सर्वप्रथम मी अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो. माझ्यासारख्या एका सामान्य व्यक्तीला, शेतकरी माणसाला आणि अतिशय छोट्याशा खेड्यातील माणसाला ही उमेदवारी मिळाली आहे आणि या उमेदवारीच्या मार्फतीनं मला या भागात निवडून आल्यानंतर या भागाचा सर्वांगीण विकास करायचा आहे.
काय वाटतं तुम्हाला की इथे आतापर्यंत भाजपची सरकार होती आणि काय त्यांनी सुविधा केलेल्या नाही नागरिकांना?
खरं तर या 10 वर्षापासून या ठिकाणी भाजपची सरकार होती. या 10 वर्षामध्ये या भागातील जो विकास व्हायला पाहिजे तो झालेला नाही. संपूर्ण रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे, अशा प्रकारची स्थिती आज संपूर्ण गडचिरोली विधानसभा क्षेत्रामध्ये झालेली आहे. आणि जर मी निवडून आल्यानंतर ही परिस्थिती दुरुस्त करण्यासाठी मी प्रयत्न करणार आणि त्यासाठी माझा सर्वस्वी पणाला लावणार आहे.
कुठेतरी भाजपाला भीती आहे, त्या तोंडावर निवडणुकी आहे, अनेक योजना महिलांसाठी काढत आहे, 1500 रुपये लाडकी बहीण योजना म्हणून, असं तुम्हाला काय वाटते?
खरं तर ही यांची सरकार 10 वर्षापासून होती. यांना खरोखरच आपल्या लाडक्या बहिणीबद्दल आत्मीयता असती तर जेव्हा हे महाविकास आघाडीची सरकार बदलल्यानंतर 2.5 वर्षानंतर तुरंत ही योजना लागू केली असते, परंतु त्यांना मताची कडकी लागली म्हणून बहीण झाली लाडकी, म्हणूनच त्यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहिणीला 1,500 रुपये देऊन त्यांच्याकडून मतं हासिल करण्याचा हा एक षडयंत्र त्यांनी आखलेला आहे.
तुम्हाला निवडणुकी प्रचार करता तुम्ही, तुम्हाला नागरिकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळत आहे?
आम्ही जनतेमध्ये जात आहोत तर आम्हाला भरपूर लोकांचा प्रतिसाद आहे. लोकांना यावेळेस परिवर्तन करायचं असं त्यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे आम्हाला खूप प्रत्येक खेड्यापाड्यातून, शहरी भागातून सुद्धा आम्हाला खूप मोठा चांगला प्रतिसाद मिळतो.
20 तारखेनंतर तुम्ही विजयी झाल्यानंतर तुम्ही काय कोणाला श्रेय देणार आणि तुम्ही काय विकास करणार?
सर्वात पहिले आमची जे महाविकास आघाडीची जे पंचसूत्र जी योजना आयोजित केली आहे, महालक्ष्मी योजना, महिलांसाठी प्रति महिना 3,000 रुपये, अशा प्रकारची शेतकरी सन्मान योजना, त्याचप्रमाणे ज्या 5 योजना त्यांनी लागू केल्या आहेत त्या पाचही योजना लागू करण्यासाठी आमची सरकार नक्कीच येणार आहे. आणि सरकार आल्यानंतर आम्ही एक या भागाचा आमदार म्हणून आम्ही त्या संपूर्ण योजना लागू करण्यासाठी सरकारमध्ये आमचा पुढाकार राहील. आणि या भागामध्ये जे सिंचनाच्या ज्या काही सुविधा व्हायला पाहिजेत, जसं चिचडोह बॅरेज झालेलं आहे 10 वर्षापूर्वी, परंतु अजूनपर्यंत त्या चिचडोह बॅरेजचा पाणी शेतकऱ्याला मिळालेला नाही. सर्वप्रथम आमचा एक उद्देश राहील की आदरणीय विजयभाऊ वडेट्टीवार यांच्या मदतीनं चिचडोह बॅरेजचा पाणी कृष्णनगर या ठिकाणी सोडून जो खालचा भाग आहे, जो त्या दिनाच्या खालचा भाग, टेलचा भाग आहे, त्या भागामध्ये संपूर्ण तो चिचडोहचा पाणी सोडून द्विफसल कशा प्रकारे शेतकरी घेतील याच्यासाठी आमचा सर्वात पहिला प्रयत्न राहील. आणि जो कॅनल आहे दिना प्रकल्पाचा, मागील 10 वर्षापासून त्याची काही सुधारणा झालेली नाही. त्याच्यामुळे ज्या प्रमाणात शेतकऱ्याला पाणी मिळायला पाहिजे तो मिळत नाही आणि त्याच्यासाठी आमचा प्रयत्न राहील. ते सर्वात पहिले आम्ही दुरुस्ती करण्यासाठी सर्वप्रथम पुढाकार घेऊ. त्याचप्रमाणे या गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोनसरीसारखा लोह प्रकल्प आलेला आहे आणि त्या लोह प्रकल्पामध्ये स्थानिकांना सर्वप्रथम रोजगार मिळाला पाहिजे, याच्यासाठी आमचा सर्वात प्रयत्न राहील.
हा सर्वात मोठा प्रयत्न राहील. सोबतच जे कुशल कामगार आपले असतील त्यांना सर्व प्राधान्य देण्यासाठी आम्ही पुढाकार घेऊ. त्याचप्रमाणे या भागामध्ये सर्वात 2010च्या पूर्वी जो कापूस उत्पादन या भागामध्ये होत होता गडचिरोली विधानसभा क्षेत्रामध्ये, खास करून चपराळा, कोनसरी, त्याचप्रमाणे भेंडाळा सर्कलमध्ये, त्यावेळेस 2014 पूर्वी 10,000 ते 12,000 कापसाला प्रति क्विंटल रेट होता. त्यामुळे संपूर्ण शेतकरी धानाची शेतं मिटवून कापसाची शेती करायला लागले. परंतु जेव्हापासून BJPचे शासन आलं या महाराष्ट्रामध्ये, तेव्हापासून संपूर्ण शेतकऱ्याचा जो शेतीला जो दर मिळाला पाहिजे, कापसाला दर मिळाला पाहिजे किंवा धानाला दर मिळाला पाहिजे, तो अतिशय कमी असा झालेला आहे. त्यामागचा धोरण म्हणजे आयात धोरण. या सरकारनी आयात धोरण स्वीकारलं. ऑस्ट्रेलियावरून कापूस ते आयात करत आहेत आणि त्याच्यामुळे आपल्या सामान्य शेतकरी जो कापूस पिकवतो त्याचे दर आज पडलेले आहेत. जवळपास 6,000, 5,000 दरांना आज त्यांना विकावे लागत आहे. 2014 पूर्वी जो 12,000, 10,000 विकणारा कापूस आज 6,000 विकावा लागत आहे. याच्यासाठी आमचा प्रयत्न राहील की शेतकऱ्याचा जो उत्पादन खर्च आहे तो वाढवून देण्यासाठी आमचा प्रयत्न राहील आणि आमच्या शेतकऱ्याचा जीवनमान उंचवण्यासाठी आमचा प्रयत्न राहील.